नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अखेर अंगणवाडी शिक्षिका मदतनीस आनंदाची बातमी. अधिवेशनात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. घनसावंगी तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरतीमध्ये आर्थिक व्यवहार होऊन भरती करण्यात आल्याचा आरोप बालिका मुरलीधर शिंदे राहणार लिंबी, श्रद्धा नारायण धबडकर राहणार भादली, दीपाली विश्वनाथ बिल्लारे राहणार अंतरवाली टेभी, सुरेखा ज्ञानेश्वर मोठे राहणार बाणेगाव या चार गावातील महिलांनी केला. घनसावंगी येथील महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोर तेवीस जूनपासून आमरण उपोषण सुरू केले होते. सव्वीस जून रोजी उपोषणाच्या चौथ्या दिवशी आमदार हिकमत उढाण, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कोमल कोरे यांनी पाच जुलैपर्यंत चौकशी करण्याचे आश्वासन दिल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात या महिलांनी उपोषण मागे घेतले आहे. घनसावंगी तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस निवड प्रक्रियेत येथील प्रकल्प अधिकारी आणि इतर महिला कर्मचाऱ्यांनी मिळून निवडीसाठी महिलांकडून दोन दोन लाखाची मागणी केली होती. ज्यांनी पैसे दिले त्यांचीच निवड केल्याचा खळबळजनक आरोप उपोषणकर्त्या महिलांनी केला. या झालेल्या गैरप्रकाराबद्दल कारवाई करण्यात यावी यासाठी मागील चार दिवसापासून घनसावंगी येथील महिला बालविकास प्रकल्प कार्यालयासमोर महिलांनी आमरण उपोषण सुरू केले होते. दरम्यान निवड करण्यासाठी प्रकल्प अधिकारी कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांच्या संवादाची ऑडिओ क्लिप देखील सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. यामुळे या भरती प्रक्रियेबाबत एकच खळबळ उडाली आहे. महिलांचे विविध मागण्यासाठी सुरू असलेल्या उपोषण थांबविण्यासाठी आमदार उढाण यांनी उपोषणस्थळी आंदोलन करणाऱ्या महिलांची भेट घेतली. निवड प्रक्रियेबाबत चौकशी करण्यात येऊन कारवाई करण्यात येईल. तसेच अंगणवाडी आणि मदतनीस भरती प्रकरणी अधिवेशनात लक्षवेधी हा विषय मांडणार असल्याचे उपोषणकर्त्यांना सांगितले. याशिवाय जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी कोमल कोरे यांनी देखील उपोषणस्थळी भेट देऊन या प्रकरणी चौकशी सुरू करण्यात आल्याचे महिलांना सांगितले.